मागच्या भागात आपण मोत्याचे गोपद्म कसे करायचे ते शिकलो. आज मी तुम्हाला मोत्याची लक्ष्मीची पावलं शिकवणार आहे. त्याला लागणारे साहित्य: सुई, कात्री, 6 नंबरचे पांढरे मोती, 6 नंबरचे लाल मोती, 4 नंबरचे लाल रंगाचे मोती आणि धागा. आता आपण प्रथम सुईमध्ये धागा ओवून घेणार आहोत. हा एवढा धागा आपण ओवून घेतला, ह्याला आपण इथे कापून घेऊ आणि सुईला आपण धाग्याला आपण इथे गाठ पाडू. 2 गाठ पाडून घ्यायच्या आहे आपण. हां, हे पहा. आणि आता धाग्यामध्ये आपण 19 मोती ओवून घेणार आहोत पांढऱ्या रंगाचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 आणि हा 19वा मोती. असे आपण 19 मोती धाग्यात ओवून घेतले. पहा, आता आपण ह्याला ह्या 2 बोटांमध्ये पकडू ह्या धाग्याला, हे पहा. आणि हा जो पहिला मोती ओवला होता आपण हा, ह्याच्यातून सुई आपण वरती काढू. अशी सुई आपण वरती काढून घेतली. वरती काढून घेतल्यानंतर आपण परत या मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची.
हे पहा. आणि आता आपण हे जे दोन मोती आहेत हे ह्या दोन बोटांमध्ये आपण पक्के पकडायचे. हे पहा, असे असे पकडल्यानंतर आपला त्रिकुटाचा आकार तयार होतो. 1 2 3. आता आपण ह्या पुढच्या मोत्यातून पण सुई बाहेर काढून घेतली. आणि आता आपल्याला हे जे 3 मोती आहे त्याच्यातले हे मागचे जे 2 मोती आहे हे हातात दोन बोटांमध्ये पक्के पकडायचे. आणि हा जो मोती आहे आपला ह्याला आता आपण मागच्या साईडने गाठ पाडून घेणार आहोत. त्याला गाठ आपण अशी घेऊ. हे पहा, असा पक्का पीळ घ्यायचा त्याला, असा पक्का पीळ घेतल्यानंतर तो एकदम पॅक झाला. आणि आता आपण त्याला गाठ घेणार आहोत. हे पहा, दोरा चांगला ओढून घ्यायचा. परत अजून आपण 2 वेळेस गाठ पाडून तो मोती पक्का करून घेऊ, जेणेकरून आपला हा त्रिकुटाचा भाग तयार झाला. हे पहा, झाला, असा आकार तयार झाला. आता आपल्याला ह्याच धाग्यातून सुई इकडे आणायची. हे पहा, हा ओढून घेतला. आता आपल्याला ह्याच्यात 6 नंबरचा लाल मोती टाकायचा आहे. हे पहा, हा 6 नंबरचा लाल मोती आपण टाकला आणि त्याच्या हा जो पुढचा मोती आहे ह्याच्यातून आपण सुई वरती घेणार आहोत. हे पहा, असा. आता आपल्याला 1 2 3 4, 4 मोत्यांमध्ये 4 नंबरचे लाल रंगाचे मोती टाकायचे. त्याच्याच पुढच्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढली. आता परत एक लाल रंगाचा मोती टाकणार आहोत.
आता ह्याच त्याच्या मागचा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई आपण वरती काढली. आता परत आणखीन एक लाल रंगाचा मोती टाकायचा आहे. हे पहा, आता आणखीन एक लाल रंगाचा मोती टाकायचा आहे. हे आपले मोत्याचं पावलाची सुरुवात आहे. आता आपण सुई फिरवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हा जो लाल मोती ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढू, परत त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढू, परत त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर घ्यायची, परत त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर घ्यायची. म्हणजे आपले हे मोती एकदम पॅक झाले. हे आता हा जो पांढरा मोती आहे 1 2 3 4 5 ह्याच्यातून सुद्धा आपल्याला सुई अशी घ्यायची आहे. आता ह्या मोत्यातून ह्या मोत्यातून आता आपण अशी सुई बाहेर काढली. असा आपला लक्ष्मीचा पाऊल तयार केलेला आहे. त्याच्याचबरोबर हे दुसरं पण पाऊल तयार केलेलं आहे, हे असे ठेवले आहे. आणि आपल्याला आपण रांगोळी काढतो ते पावलं काढतो तेव्हा दोन साईडला रेषा काढतो, त्या पट्ट्यासुद्धा मी तुम्हाला दाखवते.
आपण ह्या ज्या पट्ट्या केल्या आहेत त्या आपण साईडला अशा ठेवू शकतो. हे पहा, ह्या पट्ट्या मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत दाखवल्या आहेत, त्याच मी आता ह्या पावलांबरोबर तुम्हाला ठेवलेल्या दाखवत आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करायला विसरू नका.